नमस्कार, Aratii's Kitchen तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
आज सकाळी सकाळी मी आणि माझी बहीण शेवरं गोळा करायला आलेलो आहोत. हल्ली तीन चार दिवस आमच्याकडे भरपूर पाऊस होतोय, त्यामुळे शेवरं रुजून आलेली आहेत. आम्ही ह्याला शेवरं म्हणतो, पण ह्याला शेवळा पण म्हणतात, shevla पण म्हणतात किंवा रानसुरण किंवा जंगली सुरण पण म्हणतात. ही बघा अशा पद्धतीने दिसतात, जमिनीतून अशा पद्धतीने रुजून आलेली असतात. ही बघा अशा ज्या कळ्या असतात ना त्याच घ्यायच्या, फुललेली घ्यायची नाहीत.
आज आपण शेवऱ्याची भाजी बनवणार. पाऊस पडायला लागल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी शेवरं यायला लागतात. आज पहाटे पहाटे जाऊन आणलेली आहेत ही शेवरं. कशी साफ करतात, कशी शेवऱ्याची भाजी बनवतात हे सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या शेवऱ्याच्या भाजीला.
शेवरं घेताना पूर्ण कळ्या असलेलंच शेवरं घ्यायचं, फुललेलं शेवरं घ्यायचं नाही, कारण त्याला वास येतो. त्यामुळे हे कळ्या कळ्या मी आणलेल्या आहेत ज्या पूर्ण पॅक बंद आहेत. हे बघा अशा प्रकारे वरचं जे कवर आहे ते काढून टाकायचं आहे. आणि इथे दोन भाग दिसत आहेत बघा, एक पिवळा भाग आहे, हा आपल्याला घ्यायचा नाही आहे. हा जर घेतला तर आपलं शेवऱ्याची भाजी खाजू शकते, त्यामुळे तो भाग काढून टाकायचा आहे. आणि जो वरचा भाग आहे हा बघा, हा भाग घ्यायचा नाही आहे, हा पिवळा पिवळा जो दिसतोय तो. आणि हा जो वरचा भाग आहे तो घ्यायचा आहे. इथून इथून सर्व भाग घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने साफ करून घ्यायचं आहे शेवरं. अशा पद्धतीने मी आता सगळी शेवरं साफ करून घेणार आहे. तुम्हाला अजून मी सोलून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने सगळं वरचं कवर काढून टाकायचं आणि जो वरचा भाग आहे तोच फक्त कात्रीने कापून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मी सगळी शेवरं साफ करून घेतलेली आहेत. वास घेऊन बघायचा, ज्याला वास येत असेल ते टाकून द्यायचं, जे फुललेलं असतात त्यांनाच फक्त वास येतात. आता मी आता इथे चिरून घेणार आहे ही. अशा पद्धतीने गोल गोल बारीक चिरून घ्यायची. हे बघा इथे माझी सगळी शेवरं चिरून झालेली आहेत. मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेलावर ही जी शेवरं आहेत चिरून घेतलेली ही सगळी शेवरं भाजून घ्यायची आहेत आपल्याला. शेवरं ही एक पावसाळ्यात मिळणारी रानभाजी आहे, जी पावसाळा पाऊस सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे आठ एक दिवसच मिळते. खूपच पौष्टिक अशी भाजी असते ही. ही भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आज इथे मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवते. हे बघा इथे शेवरं ही छान अशी भाजलेली आहेत. शेवरं कशी भाजली कसं ओळखायचं तर अशी कुरकुरीत झाली पाहिजेत भाजल्यानंतर. हात लावून बघायचं, छान अशी कुरकुरीत झाली की समजायचं ही शेवरं व्यवस्थित भाजलेली आहेत आणि आवळून पण येतात ती छान अशी.
मी शेवरं आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेलावर मी हा उभा चिरलेला कांदा घालते. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून आणि हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने रंग बदलला पाहिजे त्याचा. मग त्याच्यावर आपण आता खोबरं घालणार आहोत. इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे कांदा आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. इथे कांदा आणि खोबरं माझं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेलावर मी इथे बारीक चिरलेला कांदा घालते. इथे मी दोन कांदे घेत तेवढेच घेतलेले आहेत, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि हे तेलावर घातलेले आहेत. आणि कांद्यावरच इथे मी कोकम घालणार आहे. कोकम किंवा सोलं म्हणतात त्याला, किंवा तुम्ही चिंच पण वापरू शकता, चिंचेचा कोळ. चिंच किंवा कोकम घातल्यामुळे काय होतं, शेवरं खाजत नाही. कांद्याबरोबरच भाजून घेणार आहोत. हे बघा, कांदा असं छान असा भाजला पाहिजे. कांदा भाजल्यानंतर आतमध्ये आपण ही जी शेवरं भाजून घेतलेली ती घालणार आहोत आणि शेवरं कांद्यावर घातल्यानंतर पुन्हा एकदा छान अशी भाजून घ्यायची. शेवरं छान अशी भाजून झाल्यानंतर आतमध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे हळद घालणार आहे आणि मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट हवं त्या प्रमाणात तुम्ही मिरची पावडर घालू शकता. आणि हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि आतमध्ये मी इथे पाणी घालते. इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. हे शेवरं छान पुन्हा आता शिजलं पाहिजे. वर मी झाकण ठेवणार आहे. हे बघा, झाकण उघडल्यानंतर आता आपण बघूया. अशा पद्धतीने शिजवल्यानंतर काय होतं बघा, शेवऱ्याचे जे तुकडे आपण भाजून घेतलेले ना ते आता पुन्हा असे मोठे झालेले असणार, छान शिजून आलेले असणार बघा, व्यवस्थित असे फुलतात ते. मग समजायचं की शेवरं आपलं शिजलेलं आहे छानपैकी. मग त्याच्यानंतर आता आपण इथे जे कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे सगळं.
आणि मिक्सर धुवून सगळं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जेवढ्या प्रमाणात ग्रेव्ही करायची आहे, जाडसर हवी असेल तर जाडसर किंवा थोडी पातळ हवी असेल तर पातळ, जास्त पण पातळ करायची नाही. एक उकळी आल्यानंतर आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे. मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे मी गरम मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा. आणि इथे कोथिंबीर घालायची आहे आणि अशा पद्धतीने माझं शेवरं बनवून तयार झालेलं आहे. खूपच चविष्ट होतं आणि वर्षातून एकदा हे खावंच, कारण खूप असं पौष्टिक असतं. ही शेवऱ्याची भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. खूपच चविष्ट होते, खूप पौष्टिक अशी आहे. नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा जर व्हिडिओ माझा आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.